श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो, कशा आहात? आणि आज मी लाईव्ह आले आहे तुम्हाला काहीतरी दाखवण्यासाठी. थोडंसं वेट करूया सगळे येण्यासाठी. तर कमेंट करून श्री स्वामी समर्थ लिहा तोपर्यंत. तर मी तुम्हाला एक छान असं काहीतरी दाखवणार आहे. तर आज मी खूप खुश आहे आणि खूप दिवस झालं ते चालू झालेलं आहे जे दाखवणार आहे ते. तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा सगळ्यांनी. तर माझं आज mini garden मी दाखवणार आहे आणि मिनी गार्डनमध्ये काय आहे ते पण दाखवणार आहे. नवीन मेंबर ॲड झालेला आहे मिनी गार्डनमध्ये. तर हाय करा सगळ्यांनी, श्री स्वामी समर्थ लिहा कमेंटमध्ये प्लीज, तर मला कळेल ना तुम्ही ॲज आलेला आहेत. Hi hello hello hello. चला तर मी तोपर्यंत तुम्हाला दाखवते मिनी गार्डनमध्ये छान असे न्यू मेंबर ॲड झालेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेऱ्याने. तर छान असं मस्तपैकी व्हाईट कलरचं गोकर्णीचं फूल आलेलं आहे. नंतर इथे पण आहे, अजून एक आहे. तुम्ही बघू शकता किती छान फुलं आलेली आहेत. सगळ्यांनी श्री स्वामी समर्थ बोला, म्हणजे मला कळेल की तुम्ही आलेला आहेत लाईव्हमध्ये माझ्या. ह्याच्या छान अशा बिया तयार होत आहेत, तुम्ही बघू शकता.
छान अशी फुलं आलेली आहेत, तुम्ही बघू शकता. तर मी हेच दाखवण्यासाठी माझ्यामध्ये mini garden मध्ये छान अशी फुलं आलेले आहेत. म्हणजे व्हाईट कलरचं ॲड झालेलं आहे. तुम्ही ह्याच्या आधी ब्ल्यू आणि पिंक कलरचं बघितलं, तसंच आता व्हाईट कलरचं पण आलेलं आहे. तर छान अशा शेंगा लागलेल्या आहेत, भरपूर साऱ्या शेंगा लागल्या आहेत. तर हा छोटासा लाईव्ह मी घेतला होता, कारण की माझ्या mini garden मध्ये हे फूल ॲड झालं होतं. म्हणजे छान अशी गोकर्णीला व्हाईट कलरची फुलं यायला लागलेली आहेत. तर चला तर मी त्यासाठी मी लाईव्ह आली होती. तर ज्यांनी बघितलं नसेल त्यांनी रेकॉर्डेड व्हिडिओ बघा. आणि चला तर मग एकदा श्री स्वामी समर्थ.